नमस्कार मैत्रिणींनो, मी अंजली आचार्य अंजलीज ट्रॅव्हल कीमध्ये स्वागत करते. आजचा विषय खाद्यभ्रमंती. मुंबईकरांच्या जिभेला चव आणणारा विषय घेऊन मी आज आले आहे. मुंबईकरांचा लाडका, गरिबांचं पोट भरणारा, सुगंध आल्यावर प्रत्येक वयोगटातील व्यक्तींना खावासा वाटणारा. काय मग ओळखलत का? हो नक्कीच, vada pav ना? हो, अगदी बरोबर. मुंबईतील प्रसिद्ध चविष्ट विविध प्रकारात बनवलेले vada pav कुठे कुठे मिळतात हे मी सांगणार आहे. मात्र व्हिडिओ पूर्ण पहा, लाईक, सबस्क्राईब, शेअर जरूर करा. चला तर खाद्यभटकंतीला सुरुवात करूया. एक, आराम vada pav. C S T स्टेशनसमोर सिग्नल ओलांडला की समोरच दिसतो तो आराम vada pav. जवळजवळ ऐंशी वर्षापूर्वी एकोणीसशे एकोणचाळीस साली श्रीरंग तांबे यांनी vada pav सुरू केला. मुंबईच्या खाद्यसंस्कृतीचा अविभाज्य घटक असलेला vada pav अतिशय स्वादिष्ट, शुद्ध तेलातून येथे बनवला जातो. सध्याचे मालक कौस्तुभ तांबे वडिलांचा वारसा गेली अनेक वर्षे सांभाळत आहेत. येथे साधा vada pav, mayonnaise vada pav, butter vada pav, Schezwan vada pav, cheese vada pav असे विविध प्रकारचे vada pav बनवले जातात. आता दुसरा ग्रॅज्युएट vada pav. हे मुंबईतील भायखळा येथे आहे. अनोखी चव, स्वच्छता आणि उत्कृष्ट गुणवत्ता या गुणांमुळे आज ग्रॅज्युएट vada pav एक ब्रँड बनला आहे. साताऱ्याहून आलेले रमेश गणपत प्रवा पवार ग्रॅज्युएट असूनही योग्य नोकरी मिळत नव्हती. शेवटी एकोणीसशे सत्तर साली कठोर परिश्रम, त्यातून खाद्यपदार्थांची आवड आणि म्हणून त्यांनी छोट्या स्टॉलमधून वडापावची सुरुवात केली. या व्यवसायात यांची तिसरी पिढी सक्रिय आहे. ग्राहकांच्या सेवेत तत्पर असलेले, साधे आणि मेहनती व्यक्तिमत्व असलेले रमेश पवार आणि कर्मचारी वर्ग उत्कृष्ट दर्जाची हमी देतात. आता तिसरं विठ्ठल vada pav. हे मुंबईतील शिवडी येथे आहे. विठ्ठल शिंदे एकोणीसशे पंचावन्नपासून. विशेष म्हणजे बटाटे उकडण्यापासून आतील सारण बनवण्यापर्यंत सर्व गोष्टी चुलीवरच केल्या जातात. इंदापूर तालुक्यातील विठ्ठल शिंदे एकोणीसशे पन्नासच्या सुमारात शिवडी परिसरात फिरतीवर चहा वडा यांची विक्री सुरू केली. काही काळाने एका व्यावसायिकाने त्यांना दुकानात बसण्यास जागा दिली. आज vada pav क्षेत्रात उच्चतम शिखरावर वडापावची महती पोचवणारे विठ्ठल शिंदे आपल्यात नाहीत, परंतु त्यांची तिसरी पिढी हा व्यवसाय उत्तमरित्या चालवत आहे. वडापावसोबत डाळ वडा, तीन प्रकारच्या चटण्या, हिरव्या मिरचीचा खरडा दिला जातो. तर व्हिडिओ आता इथेच संपूया. अजूनही बरेच वडापाव स्टॉल्स मुंबईत आहेत, त्या सर्वांचे पत्ते मी डिस्क्रिप्शनमध्ये दिले आहेत. धन्यवाद, thank you, खूप खूप आभार.